हे 5 नियमांचं पालन करून तुम्ही तुमचा हार्ट मजबूत ठेवू शकता आणि हार्ट अटॅकपासून स्वतःला वाचवू शकता. तुमचा हार्ट कधीही ब्रेक घेत नाही, ते 24 तास काम करत राहतं. जर तुम्ही त्याला तितकी साथ दिली नाही तर तोही एक दिवस तुम्हाला साथ देणार नाही. हार्ट स्टॉप झाला म्हणजे तुमच्या जीवनालाच फुल स्टॉप बसेल. म्हणून हे 5 नियम नेहमी फॉलो करा. जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डेली हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर 1, बीपी कंट्रोल ठेवा. बीपी नेहमी 110/70 ते 120/80च्या दरम्यान राहायला हवा. जर तुमचं बीपी 130/80 पेक्षा जरा जरी वर गेलं तरी हार्ट अटॅकचा रिस्क 20 किंवा 30%ने वाढतो. नंबर 2, रोज 10 मिनिटं मेडिटेशन करा. मेडिटेशनने स्ट्रेस लेवल कमी होतो आणि बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल सगळं स्टेबल राहतं. नंबर 3, रोज 30 मिनिट व्यायाम करा. फक्त 30 मिनिट हलका फुलका वर्कआउट जरी केला तरी हार्ट अटॅकचा रिस्क 50% कमी होऊ शकतो. Number 4, sugar level control. Fasting blood sugar 100 mg per dL पेक्षा कमी आणि HbA1c 5.5 पेक्षा कमी असायला हवा. नंबर 5, कोलेस्ट्रॉल, खास करून LDL control करा. हाय रिस्क कार्डियाक पेशंटसाठी LDL target 70 mg per dL पेक्षा कमी ठेवतात. सामान्य लोकांसाठी मात्र LDL 100 mg per dL पेक्षा कमी आणि साईड इफेक्ट नसतील तोपर्यंत तितकं कमी तितकं चांगलं अशी गाईडलाईन असते. शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल रिव्हर्स करायचा असेल किंवा औषध कमी करायचे असतील तर आजपासूनच रेग्युलर वर्कआउट सुरू करा आणि चांगलं न्यूट्रिशन घ्या. आणि त्यात मदत हवी असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला त्यामध्ये हेल्प करेल.